मित्रांनो, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. खरं तर पहिल्यांदाच नंदुरबारसारख्या आदिवासी जिल्ह्यामध्ये येण्याचा योग आला आणि नंदुरबारमध्ये शहादा या तालुक्यापासून अगदी दहा वीस किलोमीटर असलेलं उनपदेव असं हे ठिकाण आहे आणि निसर्गाची मुक्त उधळण इथं आपल्याला दिसते. इथं निसर्गाचा एक खूप मोठा चमत्कार आहे आणि तो म्हणजे इथे गरम पाण्याचा झरा आहे आणि अगदी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये हा जो पाईप दिसतो आणि यातनं हे जे पाणी दिसतंय हे गरम पाण्याचा झरा आहे आणि त्यातनं ते आउटलेट बाहेर काढलेलं आहे. खरं तर पूर्वी हे ओपन होतं, परंतु सगळ्या लोकांसाठी एक व्यवस्थित सोय व्हावी म्हणून किंवा पाण्याचा जास्त अपव्यय लोकांनी करू नये किंवा झऱ्याला खराब करू नये म्हणून याला असं बंदिस्त केलं आहे आणि या पाईपद्वारे हे जे पाणी पडतंय हे निसर्गाचा एक चमत्कारच आहे. अविरत तिन्ही ऋतूमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर हे जे पाणी पडतंय हे गरम पाणी आहे. मित्रांनो, म्हणायला तर आपण याला निसर्गाचा चमत्कार म्हणतो, पण यामागे वैज्ञानिक कारणं आहेत. गरम पाण्याचे झरे हे निसर्गातील एक अद्भुत आणि विलोभनीय असं वैशिष्ट्य आहे. यामागे भूगर्भशास्त्र म्हणजे जिओलॉजी आणि उष्णतेचे स्थानांतरण म्हणजे हीट ट्रान्सफर यांचे मिश्रित विज्ञान कार्यरत असते. पृथ्वीच्या गर्भामध्ये जो मॅग्मा असतो तो द्रवरूपातील खडक असतो आणि ते अत्यंत उष्ण असतात. ही उष्णता पृथ्वीच्या आतील कोअरपासून तयार होत असते आणि ती वरच्या थरांमध्ये, ज्याला की आपण क्रस्ट म्हणतो, त्यामध्ये पोहोचते. काही ठिकाणी ही उष्णता जमिनीच्या पृष्ठभागाजवळ येते आणि त्याला आपण गरम पाण्याचे झरे म्हणतो. अशा प्रकारचे गरम पाण्याचे झरे हे सहसा जिथे भूपृष्ठाच्या हालचाली अधिक असतात त्या ठिकाणी निर्माण झाल्याचं निसर्गात आपल्याला पाहायला भेटतं. आणि आम्ही सगळ्यांनी
गरम, खरंच गरम आहे का पाहू द्या. हा, हाताला चटके लागतंय.
आम्ही सगळ्यांनी इथे आंघोळ करण्याचा खूप छान असा सुंदर असा अनुभव घेतला.
गरम पाणी.
खरं तर कुठल्याही पाण्यानं इतकं फ्रेश वाटलं नाही तितकं फ्रेश इथल्या या पाण्यामुळं वाटलं. खूप सुंदर असा अनुभव, निसर्गाची अगदी मुक्त हस्ताने उधळण अशा या जिल्ह्यामध्ये. खरं तर म्हणायला आदिवासी जिल्हा, परंतु निसर्गाने परिपूर्ण असा हा जिल्हा. अगदी छोटे छोटे नदी नाले, स्ट्रीम्स, ही जी नदी आहे ही सुद्धा खूप छान सुंदर, पावसाळ्यामध्ये हिला खूप पाणी असतं. खरं तर हा निसर्ग आपल्याला ताजेपणाची आणि जिवंतपणाची प्रेरणा कायमच देत असतो. त्यामुळे माणसानं नवीन ठिकाणं, नव्या वाटा या नेहमी तुडवायला हव्यात, ज्यामुळे रोजचीच मरगळ झटकून आयुष्य आणखी ताजेपणानं आपल्याला जगता येतं, आयुष्याचा सोहळा करता येतो.